जिल्हा बँकेचे संचालक शेखर भाऊ गोरे आता तुमच्यासोबत येतात, काय सांगाल?
नाही, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतलेली आहे आणि बैठकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करेन. अनेक दिवसाचा, अनेक वर्षाचा संघर्ष होता आणि त्या संघर्ष यातून थोडासा कमी होईल अशी परिस्थिती या निमित्ताने निर्माण झालेली आहे. आणि शेवटी कुटुंबातला हा संघर्ष होता आणि तो वैचारिक संघर्ष होता, तो व्यक्तिगत संघर्ष कधी नव्हता. आणि सुदैवानं आमच्या कुटुंबामध्ये प्रॉपर्टीवरून कधीच वाद झाले नाही, कारण काय फार मोठी प्रॉपर्टी आमच्याकडे नव्हती. पण आता ज्या पद्धतीचं काम त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये त्यांचं त्यांनी संघटन उभं केलेलं होतं आणि त्या संघटन उभं करत असताना त्यांचा संघर्ष आणि त्यातून त्यांनी त्यांचा अनेकांनी करून घेतलेला वापर, या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे असं काल मला समजलं. आणि माझी जशी व्यक्तिगत अजून माझी काही चर्चा नाही आहे, पण रणजित दादांच्या माध्यमातून ते चर्चा करतात आणि त्यांनी आदरणीय फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात त्यांनी जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याची अंमलबजावणी जमीन स्तरावर पण चालू केलेली आहे. त्यांना खूप चांगली मदत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मला होईल.
सध्या सोशल मीडियावर राम लखन म्हणून तुमच्या दोघांचे फोटो व्हायरल होत आहे आणि तुमचं मनोमिलन होणार काय का?
नाही, दोन्ही गोष्टी आहेत. एका बाजूला ज्यांना वाटतं की आमच्याबद्दल प्रेम आहे, ज्यांना वाटतं की कौटुंबिक संघर्ष होऊ नये, अशी लोक त्याचं कौतुकही करतात. आणि दुसऱ्या बाजूला ज्या लोकांनी आतापर्यंत शेखरचा भाऊचा वापर करून घेतला आणि तो वापर करत असताना अनेक वेळा वापर करताना ते त्यांना योग्य वाटले, अनेक वेळा त्यांचा वापर करून घेताना ते खूप चांगले होते. आता मात्र आम्ही त्यांनी माझ्यासोबत किंवा मला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतल्यानंतर अनेकांचा जळफळाट झाला की दोन भाऊ एकत्र आले म्हणून अपप्रचार करायला चालू केलं. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जयकुमार गोरेचा पराभव करायला अनेक लोक एकत्र येतात, वेगवेगळ्या DNAची, वेगवेगळ्या विचाराची ही सगळी लोक बारामतीपासून, फलटणपासून, सातारपासून आणि तालुक्यातले मतदारसंघातले सगळे नेते एकत्र येतात. ते एकत्र आले चालतात. मला माझा पराभव करण्यासाठी शेखर गोरेंना त्यांच्यासोबत गेलं तरी ते चालतात, हे सगळं त्यांना चालते. पण कधीतरी एखादा भाऊ एखाद्या भावासोबत आला किंवा त्यांनी मदत करायची भूमिका घेतली तर मात्र यांचा जळफळाट होतो. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की यातून यांची प्रवृत्ती ही फक्त वापर करण्याची आहे आणि त्यांनी शेखर भाऊंचा वापर केला आणि त्याच्यातून जो नैराश्य निर्माण झालेला आहे, ज्यातून ती प्रतिक्रिया आज त्यांच्या कार्यकर्त्यातून येते की आजपर्यंत आमचा वापर करून घेतला, आपल्याला न्याय कोण देऊ शकतं तर फडणवीस साहेबासारखा नेताच आपल्याला न्याय देऊ शकतो, अशा पद्धतीची भूमिका त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये बोलताना दिसते.
आगामी काळात दोन आमदार दिसतील असं वक्तव्य झालं.
जे काय परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ती आहे. मान खटावची विधानसभा मी लढवतोय, मी आमदार तर होणारच आहे. आणि एक भाऊ म्हणून असेल किंवा कार्यकर्ता म्हणून या तालुक्यात त्यांनी संघर्ष पण केलेला आहे, कार्यकर्त्याचं जाळं पण उभं केलेलं आहे. आणि मग त्यांच्या कार्यकर्त्यांना का नाही वाटावं की शेखरभाऊ आमदार न व्हावे? त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्याच्या भावना योग्य आहेत की आमदार शेखरभाऊ झाले पाहिजेत. आणि व्यक्तिगत म्हणाल, भाऊ म्हणून माझी भावना तर दुसरा भाऊ आमदार झाला आणि तर त्याच्याबद्दल वाईट वाटायचं काही कारण असायचं कारण नाही. त्यामुळं काळ आणि वेळ ठरवेल या सगळ्या गोष्टी. आज त्या सगळ्या गोष्टीवर बोलणं बालिशपणाचं होईल. परंतु मी एवढं सांगेन की आमच्या कुटुंबामध्ये किंवा आमच्या संघटनेमध्ये, कार्यकर्त्याच्या संघटनेमध्ये ती क्षमता नक्की आहे.
प्रभाकर देशमुख यांचे कार्यकर्ते थोडे नाराज दिसत आहेत, त्याचा काय आपल्याला फायदा होईल असं वाटतं?
पहिला विषय मी तुम्हाला सांगतो, मी निवडणूक ही कुणाचा फायदा होईल म्हणून लढत नाही, कुणाचा फायदा झाल्यावर मी विधानसभेचा आमदार होईल म्हणून लढत नाही. 5 वर्ष प्रचंड केलेला संघर्ष, 5 वर्ष लोकांची केलेली सेवा, 5 वर्ष दुष्काळमुक्तीचा लढा अंतिम टप्प्यात आणून ठेवलेला आहे. आपण मागे बघता हे पाण्याचा विषय दिसतो. माझी ताकद माझं पाणी आहे, माझ्या मान खटावची जनता आहे आणि याच्यासोबत माझं विजन आहे की भविष्यात MIDCचं काम मंजूर झालं, MIDC उभी करणं, भविष्यात शिक्षण संस्थाचं जाळं उभं करणं, युवकांच्या हाताला काम देणं, मान खटावच्या जनतेला किंवा मान खटावच्या मातीला जगाच्या स्पर्धेसाठी तयार करणं, या सगळं विजन घेऊन मी काम करतो. त्यामुळे देशमुख साहेब नाराज आहेत का नाही ते देशमुख साहेबांना माहिती, त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत का नाही हे त्यांना माहिती. पण मी नक्की सांगतो की जनता मात्र समोरच्या नेत्यांच्यावर नाराज आहे. ज्या पद्धतीचं गेल्या 1.5-1.75 महिन्यापासूनच ते रटाळ गाणं चालू आहे, तालुक्याची इब्रत आबरू त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काढलेली आहे. आता आपण बघितलं तिकीट मिळाल्यावर पण यांचे भांडण म्हणजे भाद्रपद महिन्यातलं भांडण असल्यासारखं यांचं भांडण आहे. आणि ते भांडण स्टेजवर जनतेसमोर ज्या पद्धतीनं ज्या क्वालिटीनं केलं त्याला उंचीच असू शकत नाही. आणि ते यांचा आदर्श घेऊन या जनतेनं काम करावं किंवा नव्या पिढीनं काम करावं असं कुठलं काम त्यांच्याकडून झालंय हे आपण बघताय. उमेदवाराच्या कॅरेक्टरचा विषय आहे, त्याचाही कॅरेक्टरचा विषय या मतदारसंघामध्ये चर्चेचा आहे की उमेदवाराचं चारित्र्य कसं आहे आणि त्या अनुषंगानं त्यांची पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं या निमित्तानं निवडणुकीमध्ये आपल्या लोकांच्या समोर येते. आणि मला खात्री आहे की मान खटावच्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे. मान खटावच्या जनतेनं निवडणूक कधीच संपवलेली आहे. आता ही जी लढाई चालली आहे फक्त लीड कितीचं असावं या संदर्भातली लढाई आहे.
अंदाजे काय लीड असेल शेखर भाऊ तुमच्या सोबत आता आले?
मी तुम्हाला आजही सांगतो, शेखरभाऊंनी काल निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही मला सकाळी विचारता अंदाजे काय लीड असेल. मी आज सांगतो की माझा मूळ ही निवडणूक आहे जी आम्ही आमच्या संघटनेवर लढताना सुद्धा आम्ही 50,000 मताच्या फरकाने ही निवडणूक जिंकली असती, जिंकणार आहे. आता जो ॲडिशनल होईल किंवा आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर आणखी काय घडेल या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण बघाल. पण मला माहिती आहे की राजकारणात 1 अधिक 2 कधी होत नाही किंवा 4 वजा 4 0 बी होत नाही. त्यामुळे राजकारण हे खूप वेगळ्या पद्धतीचं राजकारण असतं, त्यामध्ये सगळी गणितं आपल्या हिशोबाने होत नाहीत. त्यामुळे मी खात्रीने एवढंच सांगेन की खटाव मानचा आमदार हा भारतीय जनता पक्षाचा होणार आहे, त्याच्यामध्ये कुठली शंका नाही, त्याचा निकाल लागलेला आहे आणि आता फक्त औपचारिकता ही.